नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत खेळ मांडला या कथेचा भाग 23, लेखिका संजना इंगळे. प्रमिला अजूनही तिच्या खोलीत असते. तिला काहीही माहीत नसतं. खुशी प्रमिलाच्या खोलीत जाते. ताई, तुमचीच वाट बघत होतो. आज चहा घ्यायलाही आला नाहीत खाली, म्हणून तुमच्याच खोलीत पाठवला. काही नाही ग, जुने फोटो बघत होते. गावाची आठवण येत होती. आरोही, मामा, मामी सगळं कसं विखुरलं गेलंय. असं वाटतं भूतकाळात जावं आणि पुन्हा एकदा सर्वांना भेटून यावं. देवाने ऐकलं बघा तुमचं. आज नकुल आणि आरोहीला जेवायला बोलवलं आहे आपण घरी. काय सांगतेस, खरं? हो. अगं मग लवकर सांगायचं ना. आरोहीसाठी मी माझ्या हातचे खास पदार्थ बनवेन. अगं ती गरोदर होती ना तेव्हा माझ्याकडेच असायची. तिला काय आवडतं सगळं माहिती आहे मला. चल मी जाते लगेच कामाला. ताई, नकुल आणि आरोही आलेत आत्ताच. काय, ती घरात आहे? कधी भेटते तिला असं झालंय. प्रमिलाला खूप आनंद होतो. आरोही तिला ओळखू शकणार नसली तरी तिला मैत्रीण म्हणून प्रमिलाच्या मनात तिच्यासाठी खास जागा होती. ताई, अजून काही माणसं असतील जेवायला. कोण? ते आरोहीच्या नवऱ्याचे बॉस आहेत एक. त्यांचं कुटुंब पावसात अडकलं आहे. गाडी बंद पडली त्यांची. तिथून आपलं घर जवळ म्हणून त्यांना इथेच बोलावलं. नकुल आला आणि लगेच त्यांचा फोन आला. नकुलला जावं लागलं. आरोही बसली आहे खाली, चला. बरं केलं बाई, संकटात मदत केलेली काय वाईट. चला, या निमित्ताने नवीन लोकांशी ओळखी होतील. या क्षणापर्यंत सर्व काही आलबेल होतं, पण ही वादळापूर्वीची शांतता होती. आरोहीचा भूतकाळ आणि वर्तमानकाळ एकाच ठिकाणी केंद्रित होणार होता. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता. मध्येच एखादी वीज चमकायची. गडगटाने सगळा आसमंत दुमदुमून जात होता. जणू आज होणाऱ्या वादळाची निसर्गाला चाहूल लागलेली. हा निसर्गही तर होता साक्षीदार, नैसर्गिक जीवोत्पत्तीचा, भूतकाळाचा, अपघाताचा, स्मृती विस्मृतींचा. नकुल मानव आणि त्याच्या कुटुंबाला गाडीत बसून सागरच्या घरी आणतो. सर्वजण बऱ्यापैकी भिजलेले असतात. गाडी थांबते. मानव, आरवी, मानवची बायको, शुभम आणि सरिता गाडीतून उतरतात. खुशी त्यांना घ्यायला बाहेर जाते. जाताना टॉवेल घेऊन जाते. सर्वजण आपापलं अंग कोरडं करतात. तुम्ही या आत, मी सर्वांसाठी नवीन कपड्यांची व्यवस्था करते. अहो नको, आम्ही इथेच थांबतो. पाऊस उघडला की जातो परत. असं कसं, तुमच्या जेवणाचीही व्यवस्था झाली आहे, निश्चिंत राहा. अहो कशाला इतकं केलं तुम्ही, उगाच त्रास तुम्हाला. त्रास कसला त्यात, संकोच बाळगू नका, या आत. सागर सरिता मामीला निरखून बघत होता. इतक्या वर्षात मामीचा चेहरा बदलला होताच, तरीही सागरला काहीतरी वेगळं वाटू लागलं.
सर्वांचे पाय पुढे पडत होते. दाराजवळ पाऊल पडणार तोच एक मोठी वीज कडाडली. त्यांची कंपनं प्रत्येकाला जाणवली. निसर्ग जणू ही भेट थांबवण्याचा प्रयत्न करत होता. खुशीने सर्वांना आत नेलं. आरवीला तिचा एक ड्रेस, मानवच्या बायकोला आणि सरिताला नवी साडी आणि मानवला सागरचे काही कपडे दिले. पावसात भिजून आल्यानंतर या उबदार कपड्यांनी सर्वांना बरं वाटलं. खुशी सर्वांना हॉलमध्ये घेऊन आली. सागर आणि नकुल तिथे आधीच बसलेले. सरिता मामी सागरला बघते आणि नजर लपवण्याचा प्रयत्न करते. सागर शेवटी न राहून म्हणाला, तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखे वाटतंय मला. छे, आपण पहिल्यांदाच भेटतोय. प्रमिला आत आरोहीसाठी खीर बनवत होती. तिचं काम आटपून ती बाहेर आली. सर्व माणसं समोर बसलेली, पण तिने आधी आरोहीला पाहिलं. तिच्याकडे मन भरून कटाक्ष टाकला आणि तिच्यासमोर जाऊन उभी राहिली. आरोहीची नजर ही काहीशी वेगळीच होती. तिने काही न बघता प्रमिलाला मिठी मारली. प्रमिलाला धक्काच बसला. आरोही मिठीतून बाहेर आली आणि म्हणाली, आपली भेट लग्नात झालेली ना सागरच्या? हो, बरोबर. ही गळाभेट जुन्या ओळखीची नसून नवीन पटलेल्या ओळखीची आहे हे प्रमिलाला समजलं. सागर, कोण कोण पाहुणे आहेत जरा ओळख करून दे. नकुल आणि खुशीला तर तू ओळखतेच, हे त्याचे बॉस मानव. प्रमिला थबकते. मानव? आरोहीचा मानव? छे, एका नावाचे कितीतरी माणसं असतात. ही त्याची बायको, ही त्याची मुलगी आरवी, हा त्याचा लहान मुलगा शुभम आणि ह्या सागरला सरिताची ओळख सांगता येईना. मानवची बायको म्हणाली, या सरिता काकू आमच्याकडे असतात. आरवी लहान असताना आमच्याकडे आलेल्या आणि आमच्यात झाल्या. प्रमिलाची नजर सरितावर खेळते. तिचं अंग थंडगार पडतं. कुणीतरी मेंदूवर जोरात प्रहार केल्यासारखं तिला झालं. तिची नजर तिलाच विचारू लागली, समोर जे बघते ते स्वप्नात नाही ना? नाव ऐकून सागरही अवाक होतो. सरिता मामी, आरोहीच्या मामी, त्या तर मग जिवंत कशा? सागर आणि प्रमिलाच्या मनात काहूर उठतं. बाकीची मंडळी गोंधळून जातात. हे एकमेकांना पाहिल्यावर असं का वागताय? खुशीला समजतं की काहीतरी नक्कीच आहे, सर्वांना चलतंय. खुशी बोलते, चला ओळखी तर झाल्या, आता आम्ही जेवणाची ताटं लावून घेतो. ताई चला माझ्यासोबत. खुशी प्रमिलाला जवळजवळ हात ओढूनच आत नेते. आत गेल्यावर खुशी विचारते, ताई काय झालं, काय इतक्या घाबरल्या आहात? अगं ती ती काय बोला ना. सरिता, सरिता मामी. मामी? कोणाची मामी? आरोहीची मामी. काय? खुशी एकदम बाजूला सरकते. कसं शक्य आहे, मामी तर अपघातात. खुशीला सगळ्या गोष्टी समजू लागतात. मामीने काय गेम केला हे तिच्या लक्षात येतं. थांबा ताई, आत्ता त्यांचं पितळ उघडं पाडते. प्रमिला तिचा हात धरते. काहीही करू नकोस.
सरिता मामीकडे नंतर बघू आपण, आता आरोहीसमोर काहीही नको. ताई पण काय सांगशील सर्वांना की ही आरोहीची मामी आहे? मग हजारो प्रश्न. तुम्ही ओळख का दाखवली नाही? मामी शांत का होत्या? नकुल विचारेल, मामी त्या बाळाचं काय झालं? मग आरोही विचारेल, कुठलं बाळ? कोणाकोणाला उत्तरं देशील? आता हे वादळ इथेच रोखणं फक्त आपल्या हातात आहे. दोघीही शांत बसायचं ठरवून बाहेर येतात. सर्वजण जेवणं आटोपतात. सरिता मामीच्या घशाखाली तर भीतीने अन्न उतरत नसतं. प्रमिला, सागर आणि खुशी काहीशा चिंतेनेच जेवतात. जेवण झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसतात. तोच दारावर प्रमिलाच्या नवऱ्याचा आवाज येतो, येऊ का आत? प्रमिला चकितच होते. अहो तुम्ही कळवायचं तरी या. प्रमिला त्याच्या हातातली बॅग घ्यायला जाते आणि तो तिचा हात झटकतो. प्रमिला त्याच्या या वागण्याने हैराण होते. यांना असं काय झालं मध्येच? या दाजी बसा, कळवलं असतं तर. काही पाहुणचार नकोय मला. आधीच एवढा पाहुणचार झालाय की आता कुठे तोंड दाखवायला जागा उरली नाही. अहो काय बोलताय तुम्ही? त्याच्या तोंडाचा नशेचा वास येत होता. काय सागर भाऊ, तुमची बहीण लग्नाआधीच गरोदर होती म्हणे? दाजी तोंड सांभाळून बोला. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.